गोंदा गोंदा गोंदा.
घे त्याला
कुठली चला. पाऊस बघ किती मस्त पडतोय.
बाबांची पण आंघोळ बाकी आहे ना.
बाबांनी झालं सगळं, बाबांचं उरकलंय. तू टेन्शन बाबाचं घेऊ नको, अपना टेन्शन ले ले. तुझी अंघोळ बाकी आहे लेकरा. चला. पाऊस रात्रभर पडतोय. रात्रभर पडतोय ना हो पाऊस.
रात्रभर पाऊस पडतो, रात्रभर, तो पण भयानक.
विजा पण चमकतात.
कुठेतरी पावसात थांब जरासं बाबा, नाही तर तो म्हणतात ना, या दसऱ्याला रावण जलून मारायच्या आधी पाण्यात बुडूनच मरणार आहे, असा होणार आहे वाटतं.
बापरे. अलर्ट एकदम
उलट होणार आहे, घोर कलियुग. दर दसऱ्याला रावणाला जाळतात, पण ह्या दसऱ्याला रावणाला भेंडी पाण्यात बुडवायला लागणार आहे. कारण ह्या मग काय शेतकऱ्यांचं केवढं नुकसान करून टाकलं त्याने. सो नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहोत लाईव्हला. आणि कशात खूप बरं वाटलं मित्रांनो, तुम्ही सर्वजण आलात लाईव्हला. कारण आपल्या लाईव्हचा विषय असतो, भारत एक कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशात आसमानी संकट आलेलं आहे पावसाचं. पावसाचं पाणी म्हटलं म्हणजे एक शेतकऱ्याचं ते वरदान असतं, पण ते वरदान आता श्रापामध्ये रूपांतर होत आहे.
साफ करत.
तर कुठेतरी पावसाने पण थांबलं पाहिजे, थोडंसं ब्रेक घे बाबा. आणि शेतकऱ्याचं तर झालंच नुकसान, पण त्याला सरकारकडून काही ना काहीतरी आर्थिक मदत मिळावी, हीच आपली या लाईव्हच्या माध्यमातून एक विनंती असेल सरकारला.
पण अशी ढगफुटी किंवा असा पाऊस येण्याला कारणीभूत पण आपण माणसंच आहोत.
ते पण खरं आहे मित्रांनो,
निसर्गाचा समतोल आपण केला नाही, त्याच्यामुळे सगळा गोंधळ आलेला.
निसर्गाचा समतोल आपण बिघडवल्यामुळेच या गोष्टी होत आहेत. कारण कधी आपण एवढा पाऊस बघितलाच नव्हता दसऱ्यामध्ये, म्हणजे नवरात्र उत्सवामध्ये पाऊस एवढा नसायचाच, क्वचितच असायचा.
म्हणजे क्वचितच बाप्पा गेले का सोबत पाऊस घेऊन जायचे.
पण याला कारणीभूत पण आपणच आहोत. कारण मित्रांनो, निसर्गाचा समतोल कुठं बिघडला जातो? वृक्षतोड केली जाते. वृक्षतोड केल्यामुळे काय होतं, जमिनीची धूप निघून जाते, पाणी जिरव मुरतं जिरतं, ते जिरण्याऐवजी पाणी डायरेक्ट वाहतंय, जसं आलं तसं गेलं. आणि सध्या आधुनिकीकरण म्हणजे म्हणतात ना, बिल्डिंग कंस्ट्रक्शन पूर्ण आपल्या सिमेंट रूपी जंगल जंगल आहे तिथं सिमेंट रूपी सर्व झालेलं आहे.
सिमेंट
त्यामुळे मित्रांनो, वाहतं पाणी कुठेतरी मुरण्याऐवजी तसंच्या तसंच वाहून जातंय. आणि जे वाहून जातंय ते कुठे ना कुठेतरी असा फटका देऊन जातो कुठल्या तरी जिल्ह्याला, कुठल्या तरी तालुक्याला, कुठल्या तरी गावाला, का खरंच त्यांचं सर्वस्व घेऊन जातं. तर त्यामुळं मित्रांनो, माझी एक सर्वांना नम्र विनंती असते लाईव्हला, भारत एक कृषीप्रधान देश आहे, आपण सर्व शेतकरी बांधव आहोत, तर आपण एक तरी झाड लावावा.
आणि वाहून जातात ते डायरेक्ट समुद्राला मिळतात.
कारण झाडे लावा झाडे जगवा हा आपल्या लाईव्हचा महत्त्वाचा विषय असतो. आपण झाडे लावतच नाहीत, झाडे जगवत नाहीत, झाडं वाढवत नाहीत. त्यामुळे जमिनीची धूप ही कंटिन्यू होत राहते आणि पावसाचा समतोल कुठं ना कुठं तरी बिघडतो.
कधी नवरात्रामध्ये एवढा पाऊस मी बघितलाच नव्हता, पण अचानक आलेला पाऊस हा किती घातक आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. आणि खरंच याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे शेतकरी बांधवांचं, नाही असं नाही.
आवाज आवाज.
हां, पण ते शेतकऱ्यांचं नुकसान, येस, पण त्या शेतकऱ्यांचं नुकसान शेतकऱ्याला बल देण्यात यशस्वी हो आणि खरंच सरकारकडून फुल न फुलाची पाकळी काही न हो, थोडीफार तरी मदत झालीच पाहिजे यावेळेस.
ते पंजाब असो नाही तर महाराष्ट्र असो.
बाकी काय बोलता आपण? नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा आलेलो आहोत एक आगला वेगळा विषय घेऊन, ढगफुटी.
मम्मी सिटीवाले.
कारण या ढगफुटीमुळे असं वाटतं का रावण जो आहे या घोर कलियुगच आलेला आहे आणि या कलियुगात रावण मला वाटतं जळून नाही मरणार, पाण्यात डुबूनच मरणार.
चिकू, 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 ए इथे.
सो बोला, काय बोलता विशेष, कशात आपण सर्वजण?
गोल गोल नको फिरू, पडशील.
आणि आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहोत. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आंघोळ करून अरे मटन बना, मटन बना. इकडे नको जाऊ, इकडे ये.
लाईव्हला बरेच विषय असतात दादासाहेब आपल्या. झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा, त्याच्यानंतर जनरल नॉलेज असतो, बऱ्याचशा गोष्टी असतात. भारत एक कृषीप्रधान देश आहे, शेतीविषयक बरेचसे प्रश्न उत्तर असतात. शेतकरी बांधव बरेचसे आपल्या लाईव्हला असतात मित्रांनो. अंकुश अंकुश भांबरे दादा आहेत, तर नाशिक, सातारा, सोलापूर, अहमदनगर, कोकण सगळीकडून शेतकरी बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या लाईव्हला असतात मित्रांनो. तर माझं देवाकडे, माझं या नवरात्र देवीकडे, संतोषी माताकडे एकच नम्र निवेदन आहे का जरा पावसाला कुठेतरी थांबव आणि या शेतकरी बांधवाला जी नुकसान झालेली आहे ती नुकसान भरपाई मिळू दे कोणत्या ना कोणत्या मार्गाने, आणि त्यांचा संसार, मुलाबालांचे शिक्षण सुखरूप आणि सुलभ होऊ दे, सुखमय होऊ दे संसार. लवकरात लवकर त्यांना जे हरवलेलं आहे गतवैभव त्यांना मिळू दे, हीच आई जगदंबेच्या प्रार्थना करतो नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने. खरंच कारण खूप नुकसान झालं बिचाऱ्यांचं आणि एवढं नुकसान का सहन होऊ शकत नाही. त्यामुळं खरंच कुठेतरी हे थांबलं पाहिजे पाऊस मित्रांनो. बाकी काय बोला चला विशेष,
आपल्याकडे कसं काय?
आपल्याकडे कसं काय वातावरण, पाऊस कसं आहे? मुंबईमध्ये तर सध्या भरपूर पाऊस पडत आहे. जवळजवळ दोन दिवस अं, काल सकाळपासून पाऊस सुरू झाला. इतका पाऊस सुरू झाला का बोलून सोय नाही. अं, साधं घराच्या बाहेर पडून देत नाही.
हो, सो नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज खास चर्चा करायला. बघूया आपण सात जण आहात, सो आपली लाईव्ह बघताय, सो प्लीज लाईव्हला कमेंट करा, तरच मला तुमच्या भावना समजतील, अं, चार गोष्टी तुमच्या समजतील, तरच मी बोलू शकतो तुमच्याशी काय विशेष. कारण मी आज लाईव्हला विषय घेऊन आलो, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकरी बांधव आहे. कारण मला शेतकऱ्याच्या म्हणतात ना हाल अपेष्टा खासता माहिती आहेत आणि काय दुखतं शेतकऱ्याला पावसामुळे तेही माहीत आहे. सो प्लीज,
कोकणाला पण रेड रेड अलर्ट केलं ना, सगळ्यांना हाय अलर्ट आहे.
हो, सगळीकडेच रेड, सगळीकडेच हाय अलर्ट आहे मित्रांनो. आमचे सोलापूरची बरीचशी मंडळी असते लाईव्हला आमच्या. अं, दशरथ इंगुलकर दादा आहेत, बरीचशी मंडळी असतात लाईव्हला, शेतकरी बांधव आहेत. सो प्लीज कमेंट करा. आणि
ते
हा, मधु कनसे दादा आहेत. त्याच्यानंतर आपले ते अं, आपले अं, शिवसेनेचे कोणते येतात शेतकरी बांधव, आबासाहेब आबासाहेब त्यांना स्टेजवर बोलायची प्रॅक्टिस करायची आहे.
बाबा बाबासाहेब आबासाहेब.
तेही असतात, बरेचसे शेतकरी बांधव असतात मित्रांनो लाईव्हला. तर काही हरकत नाही, आपण लाईव्ह बघत असतो, प्लीज कमेंट करा. आणि खरंच अं, नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा पण द्यायच्या होत्या आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून, त्या आमच्या राहिल्या होत्या, पण आता सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतोय नवरात्र उत्सवाच्या. आणि देवीला एक नम्र निवेदन करतोय का हे जगदंबे माता, आई अंबे, आई भवानी, अह, माझ्या शेतकऱ्याला सुख मिळू दे, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान गतवैभव पुन्हा मिळू दे, पुन्हा तो संसारात उभा राहू दे ताट मानाने, पुन्हा त्याचा थाट त्याला मिळू दे. दरवर्षीप्रमाणे तुझ्या नवरात्र उत्सवामध्ये पूर्ण फॅमिली आनंदात साजरी, म्हणजे आनंद उत्सव साजरी करण्यात येईल. आणि खरं म्हटलं तर जर वृक्षतोड झालीच नसती, सर्वात महत्त्वाचं मुख्य कारण म्हणजे दादांनो मित्रांनो, झाडे लावा झाडे जगवा. एक झाड तर लावलंच पाहिजे आपण, आणि एक झाड करता करता असंख्य झाडं लावली पाहिजेत खरं म्हटलं तर. कारण आज जर वृक्षतोड झालीच नसती तर जमिनीची धूप जी होणारी आहे ती वाचली असती. पावसाचं पाणी झाडांचं जीव म्हणजे मुलं जे असतात ते शोषण करतात, कुठं ना कुठंतरी थांबतं, आडतं. आणि आता कसं सर्वीकडे शहरीकरण झाल्या कारणाने, काँक्रिटीकरण झाल्या कारणाने जसंच्या जसं पाणी येतं तसंच्या तसंच पाणी वाहून एखाद्या शहराला किंवा नदीला भरमसाठ म्हणजे त्याची पातळी ओलांडली जाते, धरणाची पातळी ओलांडली जाते. पहिली धरणं भरण्यासाठी पाऊस पडायला पाहिजे, पाऊस पडायला पाहिजे अशा न्यूज यायच्या. बऱ्याचशा ठिकाणी न्यूज यायच्या का बाबा नाही हा धरण भरला नाही, तो धरण भरला नाही, तुळशी धरण भरला नाही, बरेचशी धरणं आहेत पाणी साठायची, धरणं भरली नाहीत अशा न्यूज यायच्या. पण आता धरणं ओसांडून वाहत आहेत. अति पाणी झाल्यामुळे त्यांचे दरवाजे ओपन करायला लागत आहेत. आधीच पाणी पुराचं, पावसाचं पाणी आधीच, आणि त्यातमध्ये अजून भर पडते धरणाची. म्हणजे विचार करा, कुठेतरी निसर्गाचा समतोल आपण हा मनुष्याने बिघडवलेला आहे. तो पुन्हा राखण्यासाठी वृक्षतोड झाली, वृक्ष लागवड झाली पाहिजे. वृक्षतोडाऐवजी वृक्ष लागवड झाली पाहिजे. बरोबर असेल तर नक्कीच कमेंट करा.
स्वतः एक झाड लाव. चिकी, ए चिकी, चल चल बेटा.
दोडका ओरडतात ते
हा ना.
बाहेर बघ.
पाव. हो.
बाबा.
जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र विजय देवी दादा, विवेक देवी दादा, जय महाराष्ट्र दादा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. नमस्कार दादा, कसे आहात? फर्स्ट कमेंट तुमची आलेली आहे दादा, जवळजवळ तेरा मिनिटांनी. सात जण लाईव्ह बघत आहेत, त्याच्यानंतर तुमची फर्स्ट कमेंट आली. धन्यवाद दादासाहेब. खरं तर बरेचसे विषयांच्या चर्चा करायची असतात दादासाहेब आपल्या लाईव्हला, कारण भारत एक कृषीप्रधान देश आहे. शेतीविषयक बरेचसे प्रश्न उत्तर असणारी माणसं आपल्याला येतात, शेतकरी बांधव. कारण मी एक छोटासा शेतकरीच आहे. कारण पाऊस हा वरदान आहे शेतकऱ्यासाठी, पण तो वरदान आता श्रापात रूपांतर होतंय. त्याचं कारण, महत्त्वाचं कारण म्हणजे शहरीकरण, कॉन्क्रिटीकरण आलेलं आहे. वृक्षतोड झाल्यामुळं, झाडं तोडल्यामुळं दादासाहेब. आणि झाडं जर तोडले झाडं जर तोडलीच नसती दादासाहेब, तर आज ही परिस्थिती आली नसती.
झाडे लावा, झाडे जागा.
आणि खरंच असं एक म्हणतात ना, जोकच होता तो. बरेच जणांनी रील बनवला बिचाऱ्यांनी, कोण रील बनवतोय, कोण काय करतोय त्याच्यावर, का बाबा इस साल बारिश में इस साल बारिश में दशहरा में इस साल के दशहरा में बारिश ज़्यादा बारिश होने के कारण रावण जलकर नहीं तो डूबकर मरेगा. पण आता हे रावण कोण, विचार करा. जय महाराष्ट्र. बोला, काय बोलता विशेष?
पिल्लू चल. पिल्लू लाईट.
हम्म.
पिल्लू कम बेटा, कम. चला ओ महाशय, चला.
आणि
चल ना.
शिबिया शिबी शिबी
बाय बाय.
शिबी.
ए, चल रे बबलिया, स्मरण, चल ना राजा.
थांबा मम्मी, हे लास्टच आहे बाकी आहे.
एक्झॉस्ट बंद कर ना. मुंबईमध्ये बेडकांचा आवाज फर्स्ट टाइम आलाय.
ना कावळ्या आहेत ना?
बेडका आहेत नक्की, हंड्रेड पर्सेंट बेडका आहे.
नक्की ना कावळा असेल.
बेडकी बेडकी बेडकी
नाही नाही.
ए अरे आवाज तुला येतोय कावळ्याचा की बेडकांचा?
बेडकी.
कुठे? घरात थोडी येणार, कुठे काय? हे अजून एक सांग.
घरात थोडी येणार, कुठे येणार मम्मी? घरात आपल्या मागच्या वर्षी आलेला ना मेंढक?
सायलेन्स.
हा मम्मी, घरात आपल्या मेंढक आलेला ना, एवढा ती उडी मारत होता.
पत्राच्या ह्याच्यात. हे तर अजूनच भरली नाही. हा बघ काव.
हा, क्रो क्रो, कावळा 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 कावळा.
मग ऐकली मी हुशार.
हो.
चल बाबा बघ, बाबा खुश, मम्मा खुश. ए ये चल स्मरण.
ऐ!
ए ए मंकी स्मेल घेतोय.
केलू पाहिजे, केलू पाहिजे,
बनाना आणलेला नाहीये, केळा नाहीये, पेरू आहे, आपण खाऊया नंतर.
केलू.
ए चला, ऑरेंज आहे, संत्रा आपण खाऊया संत्रा. गेम खेळत खाऊया. ज्यूस काढून देईन तुला.
कुठला गेम?
चल चल लवकर चल. ए बंद झालं.
मम्मी, मम्मी, असं कसं
हा.
सगळं माहिती आहे कोणाची बोलते काय.
करून
मैत्रिणीशी बोलले
थांबा, मी स्वतः
मी काय दुसरं बोललो काय? दुसरा अर्थ काढू नका पहिला.
मी तो काय
दे इथे स्मरण.
चला आपलं.
हा चला ठेवा.
आता दिवसभर पोरगी आता मोबाईल वरती
चला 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 चला.
समजायचं काम केलंय.
हात वर कर. कमन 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 कमन. ए त्यांची चांगली होती बाबू, कशाला घातलीस? कशाला घातली?
मम्मी, सायकल दाखवतोय. थांब, थांब.
संपलं पाणी. मला भिजवशील.
सो प्लीज कमेंट करा मित्रांनो. विवेक घेवे दादा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, भीमा वरदा कृष्ण कोयना. बऱ्याच जणांच्या कमेंट शो होत नाही का? मेसेज. सो नमस्कार मित्रांनो. सो प्लीज कमेंट थांबल्यात का कुठे? मेसेज केलं होतं. खूप दिवसांनी आलोय आणि कमेंट आमच्या थांबल्यात अचानक. काय झालंय काय समजेना. असो शो काय झालंय कमेंटचा राडा. Is this
जायचं होतं का? साडे दहा.
मम्मी नाही बोलली ना.
कमेंट दिसत नाही काय शो. नमस्कार नमस्कार. एक कमेंट शो होत नाही का, काय झालंय? Top message, top message. ज्योतिताई नमस्कार. ज्योतिताई नमस्कार हो माय, तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो ज्योतिताई. आणि तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदंबा, छत्रपती व सहचर संबा. हर हर महादेव. बोला ना ज्योतिताई. नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. ज्योतिताई, तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल तर नक्की तुमच्या यूट्यूब चॅनलला आम्ही भेट देऊ, लाईक करू, सबस्क्राईब करू, कमेंट करू. तुम्हीही आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. आणि कशात खूप बरं वाटलं. सध्या माझ्या समजा लाईव्ह स्ट्रीमला कमेंटचं तर दिसत नाही आहे. बरीचशी मंडळी आहेत, नाही असं नाही, पण थोडंसं कमेंटचा काय इश्यूज झाला आहे काय समजा नाही. बघूया बाकी काय बोलता विशेष, कशात? अंबरुनी वासराला चाटती जवा गाय, अंबरुनी वासराला चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय.
भैया भैया सांगत होत्या होतो शेवाना विठ्ठलाचा मायचा माझा आशा होता बघा त्यामध्ये
पाणी भरायचं.
एक मिनिट जरा बॅक घेतो, पुन्हा एकदा लाईव्ह सुरू करतो, कारण कमेंट कुठेतरी थांबल्यात.
इकडे बघा, त्याच्यावरती त्याच्या.
हो होय, नमस्कार उद्धव ठाकरे साहेब, शिवसेना पक्ष अध्यक्ष, जय महाराष्ट्र दादा साहेब नमस्कार. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि जय महाराष्ट्र दादाताई, जय महाराष्ट्र दादासाहेब नमस्कार हो. जेवण ना आता थोडा उशीर होणार आहे आपला दादा, एक दीड वाजता जेवण असतो. बाकी तुमचं जेवण झालं का? कशात? पाऊस कसं बोलतोय, काय बोलतोय?
बोलू नको मला.
आणि तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त आमच्या यूट्यूब चॅनल शेअर करता येईल तेवढं शेअर करा आणि यूट्यूब लाईव्हला यायला सांगा, चॅनल सबस्क्राईब केला सांगा तुमच्या मित्रमंडळींना आवर्जून रील्स बघा. आणि कशा तुम्ही सर्वजण? यस, खूप पाऊस आहे. हो ना दादा, खूपच पाऊस पडतोय. ओला दुष्काळ याला म्हणतात, ओला दुष्काळ. सोलापूर जिल्ह्यात तर खूपच पाऊस पडत आहे. इतका पाऊस का बिचाऱ्या शेतकऱ्याचं पूर्ण शिवारच वाहून गेलंय. त्या शिवाराबरोबर संसार पण पाण्यात डुबलाय. तर त्या शेतकऱ्याला खरंच
तू शांत.
बल मिलो. शिव उद्धव ठाक उद्धव साहेब ठाकरे शिवसेना पक्ष अध्यक्ष. ओळखलं का दादासाहेब? ओळखलं ना तुम्हाला? तुम्हाला कोण नाही ओळखणार? मला वाटतं नमस्कार, नाव सांगा ना तुमचा. यूट्यूब I D वेगळा आहे.
ए आलेले ना दोनला दोन.
नमस्कार नमस्कार मित्रांनो. उद्धव साहेब ठाकरे शिवसेना पक्ष अध्यक्ष, बोला ना मला समजेल का तुमचं नाव काय आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून? पाऊस बघ, पाऊस म्हणजे आडम तिडम आडम तिडम कसाही पडतोय भाई. बस गिरने का है भाई, गिरने का है, धरती पे गिरने का है भाई, वो भी महाराष्ट्र में, दूसरी जगह किधर नहीं.
काय पंजाब पूर्ण वाहून गेला,
आह
आता महाराष्ट्र चित्राला का बघतो.
जरा कमेंट थांबल्यात, तर मी पुन्हा एकदा लाईव्हला येतो. सो प्लीज थोडीशी मला कमेंटचा थोडा इश्यू वाटतोय लाईव्हला. सो पुन्हा एकदा मी थांबतोय, परत लाईव्हला येतोय. तुमच्या लाईव्हला कायम असतात हो.
बाबा दाखवा दाखवा जरा मोबाईल दाखवा.
आता जरा कमेंट थांबल्यात, मी पुन्हा एकदा लाईव्ह स्टॉप करून पुन्हा एकदा लाईव्हला येतो. सो प्लीज थोडीशी रजा घेतोय, दोन मिनिटाच्या ब्रेकमध्ये पुन्हा येतोय लाईव्हला. तीन नंबरला मतदान केल्याबद्दल धन्यवाद दादा साहेब. फक्त दोन मिनिटं थांबा, पुन्हा एकदा लाईव्हला येतो, कमेंट थांबल्यात. ठीक आहे.